Friends, we are learning parts of speech. आपण पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती हा प्रकार शिकत आहोत आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाऊनचे संपूर्ण प्रकार समजून सांगितले होते. आता पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये भरपूर प्रकार आहेत, जसं नाउन्स आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, ॲडवर्ब्स आहेत, वर्ब आहेत, HELPING VERBS आहेत, इंटरजंक्शन्स आहेत, प्रेपोजिशन्स आहेत, कंजंक्शन्स आहेत. हे सर्व प्रकार आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकायचे आहेत. पण जर समजा मी पाठीमागे तुम्हाला नाऊन हा प्रकार शिकवला असेल आणि जर मी तुमची टेस्ट घेतली नाही, तुम्हाला काय समजणार आहे? सरांनी शिकवलेलं आपल्याला काय समजलेलं आहे? म्हणूनच मित्रांनो, ग्रामरच्या आपल्या या कोर्समध्ये प्रत्येक प्रकार आम्ही शिकवल्यानंतर त्यावर आम्ही एक्झरसाइज घेणार आहोत. म्हणून तुम्ही जर आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल ना, तर प्रत्येक टॉपिक नंतर आम्ही एक एक्झरसाइज घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता राकेश हॅज बुक्स. आता हे कॉमन नाऊन आहे का प्रॉपर नाऊन आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे की न्यूटर नाऊन आहे, हे तुम्हाला सांगायचं आहे. म्हणूनच असे भरपूर प्रश्न आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. आता प्लुरल ऑफ पर्सन, मी जर तुम्हाला विचारलं पर्सनचं प्लुरल काय आहे, पर्सन्स आहे का पीपल आहे, म्हणून असे काही प्रश्न असतात ना, हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. आणि एक्झरसाइजचा फायदा काय होणार आहे, आपल्याला अजून जास्त नॉलेज मिळणार आहे, पाठीमागच्या प्रकारांची रिव्हिजन पण होणार आहे. म्हणूनच ही एक प्रकारची तुमची परीक्षा देखील आहे. परंतु ह्या परीक्षेमध्ये मी देखील तुमच्याबरोबर सहभागी आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. आपण अतिशय हसत खेळत काही टेक्निक्सचा वापर करून प्रत्येक एक्झरसाइज आपण सोडवणार आहे. आणि ग्रामरचे more than two hundred item जे आहेत ना, या संपूर्ण प्रकारांचं आपण विश्लेषण करणार आहे, ते प्रकार आपण समजून घेणार आहे, वारंवार त्याची प्रॅक्टिस करणार आहे. म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमच्या ॲप व्हर्जनमध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर असे ग्रामरचे प्रत्येक ॲटम्स आपण एक्झरसाइज नुसारच देणार आहोत. म्हणजे प्रथम आपण तो भाग शिकणार आहोत, त्यानंतर एक्झरसाइज घेणार आहे, इंटरॅक्टिव्ह टीचिंग देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पण आता तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व प्रश्न सोडवायचे आहे. मग हे प्रश्न सोडवणार कसे? मग नाऊन जो हा प्रकार आपण शिकला होता, हा प्रकार आपण अतिशय शॉर्टमध्ये पुन्हा एकदा रिवाइज करू. का बरं रिवाइज करायचं आहे? कारण मला नाऊन या प्रकाराचा एक्झरसाइज सॉल्व्ह करायचा आहे. आता नाऊन म्हणजे काय? नाम. नामे किती प्रकारचे असतात हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तरी देखील शॉर्टमध्ये मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. नामांचे किती प्रकार पडतात, तर नामांचे प्रकार तुम्ही या ठिकाणी अभ्यासू शकता. जसं प्रॉपर नाऊन आहे, कॉमन नाऊन आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, कलेक्टिव्ह नाऊन आहे, मटेरियल नाऊन आहे. आता मी तुम्हाला हे सांगणार नाही. प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम, जगात एक आणि एकच असतं. कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाम, कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे समूहवाचक नाम आणि मटेरियल नाऊन म्हणजे पदार्थवाचक नाम. इतकं फक्त लक्षात ठेवा. नाम कोणत्या एखाद्या वस्तूला, गोष्टीला आपण जे नाव देतो ना, ते नाव असतं. परंतु काही नावांचं अनेकवचन करता येतं, काही नावांचं अनेकवचन करता येत नाही, काही नावं आपल्या डोळ्याला दिसत नाही. फॉर एक्झाम्पल, जसं मी लव बोलू शकतो, हॅपीनेस बोलू शकतो, आनंदीपणा डोळ्याला दिसतो का नाही दिसत, परंतु हा पेन माझ्या डोळ्याला दिसतो, परंतु ह्या पेनाचं मी अनेकवचन करू शकतो.
परंतु ह्या पेनाचं मी अनेक वचन करू शकतो. माझं नाव राहुल आहे, राहुल नावाचे अनेक मुलं या जगामध्ये असतील, पण माझ्यासारखा मी एकच आहे, म्हणून ते प्रॉपर नाउन आहे आणि म्हणून ते प्रॉपर नाउन आहे. हे आपण यापूर्वी शिकलेलो आहे. त्यानंतर नाउनचं अजून एक प्रकारे आपण वर्गीकरण केलं होतं, काउंटेबल नाउन म्हणजे जे काउंट करता येतात आणि जे काउंट करता येत नाही. आता पाणी मोजता येत नाही, मी असं बोलू शकत नाही तिथे दहा पाणी आहे. तसं जर पाणी आपण लिटर्समध्ये मोजायचं ठरवलं तर मोजू शकतो, परंतु काही नावं हे काउंटेबल असतात, काही नावं हे अनकाउंटेबल असतात, हे देखील आपण शिकलेलो आहे. काही नावं हे सिंग्युलर असतात आणि काही नावं हे प्लुरल असतात, म्हणजे अनेक वचनी नावं असतात. अ बॉय आणि बॉयज, मग बॉयज काय आहे? प्लुरल नाउन आहे आणि अ बॉय काय आहे? सिंग्युलर आहे, कारण त्याच्या अगोदर अ आहे. मी एक वचन आहे, माझं अनेक वचन होऊ शकत नाही. मग काही नावांचं अनेक वचन देखील करता येतं, काही नावांचं अनेक वचन करता येत नाही, काही नावं मोजता येतात, काही नावं मोजता येत नाही, काही नावं तुमच्या डोळ्यांना दिसतात, काही नावं जगामध्ये एक आणि एकच असतात, काही नावं डोळ्याला दिसत नाही, म्हणजे ते ॲबस्ट्रॅक्ट असतात, भाववाचक असतात. कलेक्टिव्ह नाउन हे समूहवाचक असतात, म्हणजे समूहामध्ये असतात. हे आपण सर्व शिकलेलो आहे. पाठीमागचा व्हिडिओ यासाठी तुम्हाला बघायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण प्रॉपर नाउन मध्ये सुद्धा हे सर्व प्रकार अभ्यासले होते. प्रॉपर नाउन्स मध्ये सुद्धा किती किती प्रकार येऊ शकतात तुम्हाला आमच्या ॲप व्हर्जन मध्ये हे सर्व बघायला भेटणार आहे. जसं प्रॉपर नाउन मध्ये स्पेशल डेज आहेत, सेलिब्रेशन्स आहेत, जसं व्हॅलेंटाईन्स डे एक प्रकारचं प्रॉपर नाउन आहे. आपल्याला आतापर्यंत इतकंच सांगितलं होतं, राम, श्याम, लता, गीता हे प्रॉपर नाउन्स आहे, परंतु हे देखील प्रॉपर नाउन्स होऊ शकतात जगात एक आणि एकच वस्तू असेल तर. त्यानंतर कॉमन नाउन आपण बघितले होते, त्याचं देखील वर्गीकरण आपण केलं होतं आणि आता आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहोत. मित्रांनो, मी जास्त स्पष्टीकरण तुम्हाला देणार नाही आहे. आता आपल्याला एक्सरसाइज सॉल्व्ह करायचा आहे. मग तो एक्सरसाइज तुम्ही सॉल्व्ह कसा करणार आहे, तर तो एक्सरसाइज आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे आणि मी चटकन तुम्हाला एक्सरसाइज सॉल्व्ह करून देणार आहे. या ठिकाणी राकेश हॅज बुक्स अंडरलाईन केलेले आहे राकेशवर. तुम्हाला विचारलंय राकेश हे कॉमन नाउन आहे का ॲबस्ट्रॅक्ट नाउन आहे, प्रॉपर आहे का न्यूटर नाउन आहे? तर राकेश एकच आहे. जगामध्ये एक आणि एकच असताना आपण प्रॉपर नाउन बोलू शकतो. एखाद्याचं नाव, व्यक्तीचं नाव जर असेल तर ते प्रॉपर नाउन होऊ शकतं, म्हणजे विशेष नाम. No one can understand my feelings, माझ्या भावना कोणीही समजून घेऊ शकत नाही. आता माझ्या भावना काय आहेत तुमच्या डोळ्याला दिसतात का? नाही दिसत. तुम्हाला त्याचं अनेकवचन करता येतं का? नाही. म्हणून फिलिंग्स हे काय आहे? फिलिंग्स हे ॲबस्ट्रॅक्ट नाउन आहे. त्यानंतर प्लुरल ऑफ थेसिस काय आहे? आपण अनेकवचन कसं करायचं हे देखील बघितलेलं आहे. जसं बेबीचं आपण बेबीज केलं होतं, बॉक्सचं बॉक्सेस होतं, पण ऑक्सचं ऑक्सन होतं. पण या ठिकाणी प्लुरल ऑफ थेसिस काय आहे? तर प्लुरल ऑफ थेसिस हे बघा, हे आहे, हे येणार नाही. त्यानंतर नेक्स्ट बघा, प्लुरल ऑफ पर्सन काय आहे? प्लुरल ऑफ पर्सन तर ग्रामरचे काही अपवादात्मक वाक्य आहे. प्लुरल ऑफ पर्सन म्हणजे पर्सनचं अनेकवचन काय आहे? तर पीपल आहे. लक्षात ठेवायचं आहे. She has a pen. आता या ठिकाणी मी फक्त पेनवर टिक मार्क करतो आणि तुम्हाला सांगतो पेन हे कोणतं नाउन आहे, कॉमन आहे का कलेक्टिव्ह आहे, ॲबस्ट्रॅक्ट आहे का मटेरियल आहे? आता तुम्ही बोलाल सर पेन हे एक मटेरियल आहे. नाही, या पेनाचं मी अनेक वचन करू शकतो, याच्यासारखे अनेक मी पेन्स तयार करू शकतो, म्हणून हे सामान्य नाम आहे, म्हणून मी याला कॉमन नाउन बोललेलो आहे. त्यानंतर it is a class, हा एक क्लास आहे. बघा क्लासच्या अगोदर अ आलेला आहे, अ च्या पुढे असणारी गोष्ट एकच असते, तिचं अनेकवचन आपण करू शकतो आणि ज्या गोष्टीचं आपण अनेकवचन करू शकतो ना ते कॉमन नाउन असतं. जसं it is a pen, It is a mobile, mobile common noun आहे. मग या ठिकाणी क्लास काय आहे? कॉमन नाउन आहे. परंतु एका अर्थानं क्लास हे समूहवाचक नाव देखील होऊ शकतं, परंतु वाक्यामध्ये त्याची जागा कुठे आहे ना हे महत्वाचं आहे. क्लास एक प्रकारे कलेक्टिव्ह नाउन पण होऊ शकतं, परंतु या वाक्यात हे कलेक्टिव्ह नाउन नाही आहे, तर हे कॉमन नाउन आहे. हा ग्रामरचा पार्ट आहे. It is a beautiful scene, परंतु खाली ऑप्शन्स काय आहेत? प्रॉपर नाउन आहे का काउंटेबल आहे का अनकाउंटेबल आहे का कलेक्टिव्ह आहे? आता ह्या चार ऑप्शनमध्ये सीन काय आहे या ठिकाणी? आता सीन तर काय प्रॉपर नाउन होऊ शकणार नाही. काउंटेबल सीन मोजता येतात का? मोजू शकतो, कारण एक सीन, दोन सीन, तीन सीन, कारण दृश्य मी मोजू शकतो. या ठिकाणी बघा, It is a beautiful scene, हा एक सुंदर सीन आहे, हे एक सुंदर दृश्य आहे, मी अनेक दृश्य बघितले असं मराठीमध्ये बोलू शकतो. मग या ठिकाणी जे सीन आहे ना हे काय आहे? काउंटेबल आहे. अनकाउंटेबल नाहीये, कलेक्टिव्ह नाउन पण नाही आहे, म्हणजे हा सीन मी मोजू शकतो. थोडा मातृभाषेतून देखील तुम्ही विचार करू शकता. पण या ठिकाणी बघा, the scenery around here is beautiful. प्रश्न काय आहे? ही जी सीनरी आहे ही काउंटेबल आहे का अनकाउंटेबल आहे, प्लुरल आहे का प्रॉपर आहे? परंतु या ठिकाणी ही जी सीनरी आहे ना ही सीनरी अनकाउंटेबल आहे. पाठीमागच्या याच्यामध्ये सीन होता, एक दृश्य होतं, परंतु या ठिकाणी सीनरी आहे, ही अनेक वचनात होऊ शकत नाही. मित्रांनो, हे जे नऊ नंबरचं वाक्य आहे ना हे आपण शेवटी घेणार आहे, कारण हे वाक्य थोडंसं अवघड आहे. मला तुम्हाला एक वेगळं टेक्निक द्यायचं आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी बघा, they are boys. Boys काय आहे? प्रॉपर नाउन आहे, फेमिनाइन आहे, कॉमन आहे का कलेक्टिव्ह आहे? तर बॉईज या ठिकाणी विशेष नाम नाही आहे, कॉमन नाउन आहे, सामान्य नाम आहे, त्याचं अनेक वचन आपण करू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघा, Gold is precious metal. Gold या ठिकाणी काय आहे? गोल्ड अंडरलाईन केलेली आहे आणि मला सांगा कॉमन नाउन आहे का ॲबस्ट्रॅक्ट आहे का कलेक्टिव्ह आहे का मटेरियल आहे? तर या ठिकाणी कॉमन नाउन पण गोल्ड होऊ शकत नाही, कलेक्टिव्ह पण होऊ शकत नाही, भावाचक पण होऊ शकत नाही, पण पदार्थक वाचक नाव मटेरियल नाउन होऊ शकतं. संडेज हॉलिडे, संडे काय आहे? प्रॉपर नाउन आहे, या ठिकाणी आपण पाठीमागे बघितलेलं आहे. Army has been sent to the place. काही नामं असे असतात ना की जे समूहामध्ये येत असतात. पीपल, आर्मी, कॅटल, गुरंढोरं हे नावं जे असतात ना हे समूहवाचक असतात, म्हणून आपण यांना कलेक्टिव्ह नाउन बोलू शकतो. त्यानंतर प्लुरल ऑफ ऑक्स काय आहे? ऑक्सेस आहे का ऑक्सन आहे? मी शिकवलेलं आहे पाठीमागे, तर ऑक्सन येणार आहे. प्लुरल ऑफ पीपल काय आहे? पीपल्स असं आपण बोलू शकत नाही, पीपल ऑलरेडी हेच अनेक वचनी नाव आहे. प्लुरल ऑफ वॉटर काय आहे? वॉटर्स होऊ शकत नाही, पदार्थवाचक नावांचा आपण कधीही अनेक वचन करू शकत नाही. जसं मिल्क्स करू शकत नाही, टीज करू शकत नाही, तसंच आपण वॉटर्स करू शकत नाही, म्हणून प्लुरल ऑफ वॉटर होऊ शकत नाही. वॉटरचं वॉटर तसंच ठेवा. प्लुरल ऑफ माऊस, माऊसचा अनेक वचन माउसेस नाहीये तर काय आहे? माईस आहे.
प्लुरल ऑफ टूथचं काय आहे? तर टीथ आहे, टूथ्स होऊ शकत नाही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. प्लुरल ऑफ this काय आहे? दिसेस होत नाही, तर काय होतं? दीज होतं. धिसचं दीज होतं, दॅटचं दोज होतं, हे लक्षात घ्या. प्लुरल म्हणजे अनेक वचन. प्लुरल ऑफ फूट काय आहे? फूट्स होत नाही, परंतु काय होतं? फिट होतं. फिट, फिट्स पण होत नाही. हा, फूटचं अनेक वचन फिट. त्यानंतर प्लुरल ऑफ मॅन, मॅनचं अनेक वचन मेन होतं, मॅन्स होणार नाही. त्यानंतर प्लुरल ऑफ राहुल, राहुलचं अनेक वचन काय? राहुल होऊ शकतं नाही, राहुलचं अनेक वचन होऊ शकत नाही. विशेष नामांचं अनेक वचन तुम्ही करू शकत नाही. आता आपण नऊ नंबरच्या वाक्यामध्ये येऊ. मित्रांनो, या ठिकाणी एक शब्द आहे कमिटी, आणि मी तुम्हाला असा प्रश्न विचारला, जर मला असं बोलायचं असेल ह्या स्पेलिंगमध्ये दोन यम्स आहे, दोन टी आहे, दोन ई आहे, तर मी कसं बोलू शकतो? म्हणजेच मला म्हणायचं काय माहिती आहे का, दोन यम आहे का दोन यम्स आहे, म्हणजे मला यमचं अनेकवचन करायचंय ना. आता यम काय आहे? अल्फाबेट आहे. या ठिकाणी पेन काय आहे? एक कॉमन नाउन आहे. त्याचं अनेकवचन जर करायचं असेल तर मी कसं करू शकतो? पेन्स. एका पेनाचे मी अनेक पेन्स तयार केले, जसं बॉयचं बॉयज तयार केलं. पण मला जर या अल्फाबेटचं अनेकवचन जर करायचं असेल तर मी कसं करू शकतो? सोपं आहे बघा. मी जर असं केलं, यस लावला तर एम एस होणार आहे, म्हणजे वाक्य चुकणार आहे, कारण यम पण आहे आणि एस पण आहे. पण मला करायचं काय आहे? मला यमचं अनेकवचन करायचं आहे. पुन्हा समजून घ्या, जर मी तुम्हाला एक अल्फाबेट दिला आणि सांगितलं त्याचं अनेकवचन करा, टीचं टीच करा, म्हणजे अनेक टी करायचे आहे. जसं पेनाचं पेन्स केलं होतं, बॉयचं बॉयज केलं होतं, गर्लचं गर्ल्स केलं होतं, मोबाईलचं मोबाईल्स करू शकता, म्हणजे एस लावून करू शकता ना. तसंच टी हा देखील एक अल्फाबेट आहे, परंतु त्याचं मला अनेकवचन करायचं आहे, टीच करायचं आहे. पण मी असं केलं तर पुन्हा एस अल्फाबेट होतो, म्हणून या ठिकाणी तुम्हाला कॉमा लावायचा आहे. टीज म्हणजे हे त्याचं काय आहे? अनेकवचन आहे. यातला जरी तो प्रश्न नसला परंतु हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून there are to AIIMS, मला काय म्हणायचंय, या स्पेलिंगमध्ये दोन यम्स आहे. मग मी असं लिहिणार आहे इंग्लिशमध्ये, there are two M's and two E's in this spelling. बघा पुन्हा समजून घ्या, तुम्ही असं एखाद्याला सांगा की ह्या कमिटी स्पेलिंगमध्ये दोन यम्स आहेत, मग तुम्ही कसं लिहिणार? तुम्ही असं थोडीच लिहिणार आहे there are two M S and two E S in this spellings, नाही. मग यम्स लिहिताना तुम्हाला एमच्या डोक्यावर कॉमा द्यायचा आहे. का बरं कॉमा द्यायचा आहे? कारण जर तुम्ही कॉमा दिला नाही तर यम पण हा एक अल्फाबेट होऊ शकतो, एस पण हा एक अल्फाबेट होऊ शकतो, म्हणून तुम्हाला तिथे कॉमा द्यावा लागतो. पण एक चूक करायची नाही, या ठिकाणी पेनला ॲपॉस्ट्रॉफी एस लावायचा नाही, तर पेन्स होतं, ती षष्टी विभक्ती तयार होती, पॉझिटिव्ह केस तयार होती. हा एक अपवाद आहे, फक्त ग्रामरच्या प्रकारात तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. अशाच प्रकारचे संपूर्ण एक्झरसाइज आपण स्टेप बाय स्टेप पुढे सोडवणार आहोत. जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघत असाल तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही सिक्वेन्स वाईजच बघा, आणि जर समजा तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर जर बघत असाल ना तर संपूर्ण क्रमप्राप्त व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमचं V T Shinde spoken kit and classes install करा. त्यामध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, A to Z grammar with writing skill आणि sixty to ninety spoken English course along with four books.
खूप छान छान कोर्सेस आहेत. आपल्याला स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला ॲडजेक्टिव्ह आहे, ॲडवर्ब्स आहेत, असे भरपूर पार्ट्स ऑफ स्पीच, ग्रामरचे संपूर्ण प्रकार आपल्याला शिकायचे आहे, रायटिंग स्किल देखील शिकायचं आहे. म्हणून तुम्हाला ह्या कोर्समध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे.